हा ढाकणी तलाव आहे. आता सध्याला आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी उरमोडीत कॅनॉलने पाणी सोडून हा ढाकणी तलाव पूर्ण क्षमतेने भरून घेतलेला आहे. गेले एक महिना झाले पाणी चालू आहे. आता सध्याही पाणी चालू आहे. तिथपर्यंत पूर्ण ही वॉटर सप्लाय आहे. वॉटर सप्लाय कुकळवरला पाणी जाते. कुकळेवाडी असेल, वडजल असेल, पानवण असेल, गट्टेवाडी, धामणी, वळई, ढाकणी वॉटर सप्लायची कामं पूर्णत्वास गेलेली आहेत. हा पूर्ण तलाव भरल्यामुळे येथील 5-7 गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न पूर्णपणे मिटलेला आहे. आणि हे काम पूर्ण क्षमतेने भावनी स्वतःची ताकद लावून, बळ लावून सगळं केलेलं आहे. त्यामुळं त्या येथील 5-7 गावाच्या वतीने भावांचे आभार मानतो.